हाय फ्रेंड्स, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज काय माही, काय आज प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा है ना. आज काय आहे? 26 जानेवारी. बघा माई आत्ता स्कूलमध्ये जाऊन आली. माईने बघा कशी छान छान कशी साडी घालून गेली ती, पांढरी साडी. बघा बांगड्या, गंध बघा माईचा गंध कसं आहे. ओ, काय भेटलं तुम्हाला शाळेत?
बिस्किट.
बिस्किट. आणि आज अजून काय आहे ग माई आपल्या इथं? काय आज?
बर्थडे.
बड्डे. कोणाचा बड्डे आज?
उईचा.
बघा आज ओवीचा बड्डे. आज आपली ओवी 2 वर्षाची झाली. तर ओवीला आम्ही काय गिफ्ट घेतलं माहिती आहे का माहीला आणि ओवीला? थांब दाखवतो कानातले दाखव. हे बघा, हे असे कानातले आणलेत, दोघींना सेम सेम आणलेत. आणि ओवीचं बड्डेचं गिफ्ट येते है ना. बड्डे ओवीचा आणि आयुष माहीची होती इकडं. तिला काय पण खेळणे आणली, ती खेळतं कोण? माहीच. <laughs> तिला कळतच नाही. आता तिचा बड्डे, तिला कानातलं भेटलं, तिच्यासोबत माहीला पण भेटलं. मग ओवी इकडे, ओवीने बघा कसे कपडे घातल्यात. ओवीला छान दिसते आज. इकडे बघा ओवी, आमची बड्डे गर्ल बघा, बड्डे गर्ल कशी करते बघा, कशी करते. तिने पण आधी पांढऱ्या कलरची फ्रॉक घातली होती, पण ते फ्रॉक म्हणलं की नको वाटतं, टोचते म्हणली, काढून टाक. मग काढून टाकली आणि आता बघा हे घातले. ए मॅडम इकडे या. ती ऐकत नाही, ती पोरगी हट्टी आहे, ती अजिबात ऐकत नाही. बस म्हणून तिथं बसत नाही, तिला वाटेन तीच करते ती. आता ओवी इकडे, ओवी, ओवी इकडे, ओवी हॅपी बर्थडे ओवी.
Happy birthday, Ovi.
Ovi thank you म्हण.
Thank you.
Thank you. इकडे कोण बसले दिसलं का? ही गौरी. गौरी नाकातला बोट काढ. ओवी, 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 देव बाबा दाखव तू कसं लावलंय. ओवी गंध कसं लावलं दाखव. ओवी थांब ना, ओवी दाखव ना. ए हो चॉकलेट, तो चॉकलेट. आता ओवीला मोठा केक आणायचा आहे. ओवी केवढा केक आणायचा? ओवी किती मोठा केक आणायचा? रोज सांगते मी एवढा केक आणणार, कापणार. ओवी कशी कापणार? ओवी कशी कापणार केक? कशी कापणार? आम्हाला देणार का तू केक? ओवी देणार तू? ओवीची काल केस कापून आणले बघ किती छान छान दिसते आज. गेली पळून. गौरी, गौरी बघा ओवीच्या बड्डेला आली है ना गौरी? माहिती ती बघा आपली माई, मी पण बघा पांढरी साडी घातली. हा माईने पण छान छान साडी घातली. हा चला मग बाय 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 कर. तुला शाळेत बिस्किट भेटले तर ते आल्यापासून त्याच्यात नादी लागली बघा बिस्किट खायला. चला मग बाय बाय. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, आपल्या ओवीला बड्डेला विश करा, चांगल्या चांगल्या प्रार्थना करा ओवीसाठी.